इसके लिए हम भारत सरकार के शुक्रगुजार हैं.
देशातल्या सर्वात जास्त लांबीच्या रुद्रास्त्र या साडेचार किलोमीटर लांबीच्या मालगाडीची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. उत्तर प्रदेशातलं गंज ख्वाजा आणि झारखंडमधल्या गढवा रोड या दोन रेल्वे स्थानकादरम्यान ही रेल्वेगाडी चालवण्यात आली. सात इंजिनांच्या मदतीनं या मालगाडीनं तब्बल तीनशे चोपन्न डबे दोनशे किलोमीटर अंतरावर वाहून नेले. हे अंतर या मालगाडीनं ताशी चाळीस किलोमीटर वेगानं कापलं. यामुळे देशातल्या मालवाहतुकीच्या नव्या अध्यायाचा प्रारंभ झाला आहे. जम्मू काश्मीरात आज पहिल्यांदाच मालगाडीनं काश्मीरच्या अनंतनाग इथल्या माल गोदामामध्ये सामान पोहोचवण्यात आलं. काही दिवसांपूर्वीच अनंतनाग इथे इथे नवं माल गोदाम बांधण्यात आलं होतं. काश्मीरमध्ये मालगाडीनं वाहतूक होण्याची ही पहिलीच वेळ असून देशातल्या इतर प्रदेशांशी काश्मीरला जोडण्याच्या दिशेनं हे महत्त्वाचं पाऊल आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मालवाहतुकीचं स्वागत केलं आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचा संदेश सामायिक करत पंतप्रधानांनी ही माहिती दिली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.